नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक चाटचा प्रकार बघणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत तर आपल्याला काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते, तर हे चटपटीत आणि अतिशय स्वादिष्ट असं रगडा पॅटीस आपण घरच्या घरी अगदी सहज बनवू शकतो. बाहेर मिळणाऱ्या रगडा पॅटीसपेक्षा अधिक चांगलं हे घरामध्ये बनतं व रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग आपण रगडा पॅटीस बनवायला घेऊया. रगडा बनवण्यासाठी पांढरे वाटाणे मिळतात, तर ते एक मोठी वाटी भरून मी हे पांढरे वाटाणे एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे आता मी 1 ते 2 वेळा स्वच्छ असे धुवून घेणार आहे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालायचं व हे वाटाणे आपण 7 ते 8 तासांसाठी चांगले भिजवून घ्यायचे. 8 तास भिजल्यानंतर हे मी कुकरला लावलेले होते शिजण्यासाठी, त्यात पुरेसं पाणी घालून व कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून 10 मिनटं मंद गॅसवर कुकर ठेवला. तर हे वाटाणे अगदी चांगले शिजलेले आहेत. असे बोटाने दाबले की ते पूर्णपणे स्मॅश झाले पाहिजेत. अशा प्रकारे हे वाटाणे मऊ शिजवून घ्यायचे. आता पॅटीससाठी मी 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. याचे आपण साल काढून घेऊया. हे बटाटे आपण आता किसणीवर किसून घेऊया. बटाट्याचे मोठे तुकडे राहू नयेत यासाठी आपण किसणीवर सर्व बटाटे खिसून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे आता किसून झालेले आहेत. यामध्ये आता मी मिक्सरमध्ये 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपले कांदे पोहेचे पोहे घ्यायचे आहेत व ते बारीक करायचे आहेत. तर त्याची पावडर ही अर्धी वाटी झालेली आहे. ही सर्व पावडर आता आपण उकडलेल्या बटाट्यावर घालायची आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालायचं व अर्धा चमचा हळद घालायची आहे. 7 ते 8 मिरच्या घ्यायच्या व 7 ते 8 लसूण पाकळ्या अशी याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. ती देखील आता या उकडलेल्या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे बटाट्याचे मिश्रण जर फार ओलसर वाटले तर यामध्ये आणखीन थोडी तुम्ही पोह्याची पावडर घालू शकता. आता याचा छान असा गोळा मळून झालेला आहे. याचे आपण आता पॅटीस बनवून घेऊया. तर फार मोठे पॅटीस करायचे नाही आहेत. एका लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन असा तो गोल करायचा व थोडासा चपटा करायचा. अशा प्रकारे हे लहान लहानच पॅटीस आपण करायचे आहेत. सर्व पॅटीस मी आता तयार करून घेतलेले आहेत. तर हे आपण आता एका फ्राईंग पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसवर एक फ्राईंग पॅन तापत ठेवायचा आहे व यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये मावतील एवढे पॅटीस आता बटाट्याचे ठेवून घेऊया. कडेनेही थोडंसं अगदी 1 चमचाभर तेल सोडायचं. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे व हे 2 मिनिटाकरता आपण पॅटीस चांगले भाजून घेऊया.
या चाटच्या प्रकाराला तेल अगदी कमी लागतं. अशा प्रकारे हे आता पॅटीस मी उलटून घेतलेले आहेत. कमी तेलकट असल्यामुळे अगदी कोणीही सहज हा पदार्थ खाऊ शकतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण बाहेर गाडीवर जर हे चाटचे प्रकार खायचं म्हटलं तर ते हायजेनिक नसतात, खूप अस्वच्छता असते. आपण घरच्या घरी स्वच्छतेत व चांगल्या पाण्याने बनवलेले हे पदार्थ आपण आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो. अशा प्रकारे हे पॅटीस आता दोन्ही बाजूनी मी गोल्डन ब्राऊन रंगावर चांगले भाजून घेतलेले आहेत. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. उरलेले सर्व पॅटीस आपण अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण चाटसाठी लागणारा रगडा बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एका भांड्यामध्ये अगदी 3-4 चमचेच तेल घातलेलं आहे. जास्त तेल घालण्याची गरज नसते. यामध्ये आता मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरच्या थोड्याशा आपण ह्या अर्ध्या मिनिटाकरता परतून घेऊया. यामध्ये आता पाव चमचा हिंग व अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे देखील आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये आता आपण वाटाणे जे उकळून ठेवलेले होते ते घालायचे आहेत. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे वाटाणे आपण पळीनेच थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. यामुळे रगडा एकसारखा तयार होतो. खूप घट्टसर असला तर एक वाटी गरम पाणी घालायचं व पुन्हा एकदा पळीने आपण अशा प्रकारे हे रगड्याचं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. या रगड्याला आता आपण 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या व गॅस बंद करायचा. आता आपण रगडा पॅटीस सर्व करूया. यासाठी एका खोलगट प्लेटमध्ये 2 पॅटीस मी ठेवलेले आहेत. यावर आता आपण तयार रगडा भरपूर असा घालायचा आहे. रगडा पॅटीस खायच्या वेळी रगडा व पॅटीस हे दोन्हीही गरम हवे तरच ते चांगले लागते. आता यावर थोडीशी चिंच गुळाची चटणी टाकायची आहे. यामध्ये आता मी थोडंसं पाणीपुरीचं पाणी घालते. या ठिकाणी हिरवी चटणी घालतात तर मी बाहेर गाडीवर घालतात त्याप्रमाणे थोडंसं पाणीपुरीचं पाणी अर्धी वाटी घालणार आहे. यावर थोडंसं आता मिरची पावडर टाकायची आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे व बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सर्वात शेवटी आपण यावर आता बारीक शेव टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे आता रगडा पॅटीस गरम असतानाच आपण खायला घ्यायचं. गार झालं की रगडा एकदम घट्टसर होतो व ते अजिबात चांगले लागत नाही.
यामध्ये वापरलेल्या आंबट गोड पाणीपुरीच्या पाण्याची रेसिपी मी लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येईन. त्याचप्रमाणे चाटसाठी लागणाऱ्या दोन्ही चटण्या, चिंचगुळाची चटणी व हिरवी चटणी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे, ती तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. तर हे चटपटीत आणि अत्यंत चविष्ट असं रगडा पॅटीस तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा, सर्वांनाच ते खूपच आवडेल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.